नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. 15 ऑगस्ट निमित्ताने आपल्या बदलापूर शहरामध्ये विविध अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बदलापूर शहरामध्ये भव्य असं मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल आता ओपन झालेलं आहे. आपण आलेलो आहोत बदलापूर पश्चिम विभागामध्ये आलेलो आहोत आणि एकदा आपण हॉस्पिटल नव्याने ओपन झालेलं हॉस्पिटल बघण्याचा प्रयत्न करूया. इन्फिगो असं या हॉस्पिटलचं नाव आहे आणि इन्फिगो हे हॉस्पिटल बदलापूर पश्चिम विभागामध्ये सर्व नागरिकांच्या सेवेसाठी आता हजर झालेलं आहे. इथले जे डॉक्टर्स आहेत आपण बघत आहोत, डॉक्टर श्रीधर ठाकूर संचालक आहे इन्फिगो ग्रुपचे आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर प्रसाद सर. तर चला तर मग आता सरांसोबत जाऊन आपण प्रत्यक्षरित्या हे हॉस्पिटल कसं आहे, इथे कशा सुखसुविधा आहे, कशा सुखसुविधा ह्या इथल्या जनतेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत ते आपण बघणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आपल्या बदलापूरमध्ये.
नमस्कार. Thank you, धन्यवाद.
तर आमच्या दर्शकांना या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या हॉस्पिटलमध्ये कशा सुखसुविधा आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करा.
नक्की नक्की, या प्लीज.
चला आपण आता या दिशेने जाणार आहोत. खरं तर बदलापूरमध्ये खूप भव्य असं हे हॉस्पिटल आहे इन्फिगो आणि स्टेशनपासून अगदी जवळ आहे.
तर हे आमच्या हॉस्पिटलचं रिसेप्शन आहे. जेव्हा पेशंट येतात तेव्हा पहिलं पेशंटचं स्वागत इथे केलं जातं. इकडे पेशंटचं रजिस्ट्रेशन केलं जातं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर पेशंटला आपण पुढे इकडे ऑप्टोमेट्री रूम आहे तिकडे घेऊन जातो.
स्टेशनच्या बाजूला असलेलं अगदी मोठं हॉस्पिटल आहे हे, जेणेकरून तुम्ही कुठूनही येणार असाल तर तुम्हाला अगदी इझी होणार आहे. इन्फिगो.
तर या ठिकाणी पहिलं पेशंट रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पेशंट इथे येतो. त्यानंतर डोळ्याचं प्रेशर आणि चष्म्याचा नंबरचं चेक करायचं मशीन, हे दोन मशीन्स इकडे आहेत. तिथे पहिलं पेशंटचा चेकअप होतं. त्यानंतर आमच्याकडे एक स्पेशलिस्ट ऑप्टोमेट्रिस्ट असतात ज्या चष्म्याचा नंबर काढतात.
जवळ.
तर तिकडे त्या पेशंटच्या चष्म्याचा नंबर चेक करतात, विजन चेक करतात, चष्म्याचा नंबर चेक करतात. तर ही ऑप्टोमेट्री रूम आहे.
डोळ्यांबद्दल कुठल्याही समस्या असतील तर त्याचं समाधान जे आहे तुम्हाला या हॉस्पिटलमध्ये मिळणार आहे. आय चेकअपपासून तर डोळ्यांचं ऑपरेशन असेल तर ॲडव्हान्स टाईपच्या सगळ्या मशिनरीज वगैरे इथे अवेलेबल आहेत.
हे अजून एक ऑप्टोमेट्री रूम आहे. आमच्याकडे दोन ऑप्टोमेट्री रूम आहेत, म्हणजे पेशंटना वेटिंग टाइम कमीत कमी राहावा याच्यासाठी.
बरोबर.
म्हणजे पेशंट आले की मग दोन ऑप्टोमेट्रिस्ट एकत्र बघतात, त्याच्यामुळे पेशंट लवकर फ्री होतील हॉस्पिटलमध्ये. या.
तर Doctor Prasad Kamat sir, managing director of Infigo group आपल्यासोबत आज आहेत आणि आपण प्रसाद सरांकडनं डॉक्टर प्रसाद सर यांच्या मार्फत संपूर्ण माहिती घेत आहोत.
तर हे आमची डॉक्टर कन्सल्टेशन रूम आहे. तर इथे ही चेअर युनिट ज्याला आपण म्हणतो, जिथे आपण पेशंटचं एक्झामिनेशन करतो, याला आपण स्लिट लॅम्प मायक्रोस्कोप म्हणतो. याच्यावरती आपल्याला मायक्रोस्कोपिकरित्या डोळ्याची एक्झामिनेशन केली जाते. आणि हे आपलं इनडायरेक्ट ऑफ्थॅल्मोस्कोप, ज्याने आपण रेटिना चेक करतो, डोळ्याचा आतला पडदा चेक करतो. तर या सगळ्या सुविधा या कन्सल्टेशन रूममध्ये उपलब्ध आहेत. तर इकडे डॉक्टर बसतात आणि डॉक्टर इथे म्हणजे पहिल्यांदा ऑप्टोमेट्रिस्टने बघून झाल्यानंतर डॉक्टर्स पेशंट इकडे बघतात आणि गरज पडली तर आम्ही पेशंटच्या डोळ्यात काही ड्रॉप टाकून डोळ्याची बाहुली मोठी करून डोळ्याचा पडदा चेक करतो.
अरे वा, ॲडव्हान्स टाईपच्या जसं की मी सांगितलं मशिनरीज वगैरे इथे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर एक्सपिरियन्स डॉक्टर आपल्याला बघायला भेटत आहेत.
ही अजून एक डॉक्टर कन्सल्टेशन रूम आहे. इथेही सगळ्या सुविधा सेम आहेत. जसं चेअर युनिट आहे ज्याच्यावर पेशंट बसतो, इकडे स्लिट लॅम्प मायक्रोस्कोप आहे ज्याने आम्ही पेशंटचं एक्झामिनेशन करतो. हे रेटिना चेक करायचं मशीन आहे. ही दुसरी कन्सल्टेशन रूम आहे.
खूप मोठं असं हे हॉस्पिटल आहे आपल्या बदलापूरमध्ये, अगदी पश्चिम विभागामध्ये स्टेशनच्या अगदी बाजूला असलेलं विविध पार्ट आहे तिथे.
आता जेव्हा पेशंटचं एक्झामिनेशन झालं म्हणजे डॉक्टरकडून एक्झामिनेशन झालं, तर कदाचित काही लोकांना काही इन्व्हेस्टिगेशन्स म्हणजे चाचण्या करायची गरज असते. तर त्याच्यामध्ये एक आहे पेरिमेट्री. आता बऱ्याच लोकांना ही काचबिंदू असतो काही लोकांना, त्याच्यामध्ये डोळ्याची साईडची नजर जी आहे ती चेक करण्यासाठी हे मशीन आहे ज्याला आपण पेरिमेट्री म्हणतो. हे अत्याधुनिक मशीन आहे जे आमच्याकडे आहे.
मशिनरीज बद्दल सुद्धा आपण माहिती घेत आहोत. ॲडव्हान्स टाईपच्या मशिनरीज आपल्याला इथे बघत आहेत आपण.
त्यानंतर हे याग लेझर ज्याला आपण म्हणतो, ह्याच्यामध्ये डोळ्याचं जेव्हा ऑपरेशन होतं मोतीबिंदूचं, तर कधी कधी लेन्सच्या मागे जाळी येते, ती जाळी काढण्यासाठी हे लेझर आपण वापरतो. त्यानंतर हे OCT नावाचं मशीन आहे जे रेटिनाचं स्कॅनिंग म्हणतो. हे अत्याधुनिक मशीन आहे, जर्मन मशीन आमच्याकडे आहे OCTचं. ह्याच्यामध्ये आपल्याला रेटिनाचं म्हणजे डोळ्याच्या पडद्याचं मायक्रोस्कोपिक स्ट्रक्चर कळतं, म्हणजे रेटिनामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर आपल्याला लगेच त्याने लक्षात येतं.
म्हणजे आता डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी बाहेरगावी किंवा बाहेरच्या शहरात जायला लोकांना गरज नाही, इथेच.
नक्कीच नक्कीच, इकडे सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. आता आमचं मेन उद्दिष्ट हे आहे की सगळ्या सुविधा एकाच छताखाली उपलब्ध कराव्यात. म्हणजे कसं असतं, डोळे म्हटल्यानंतर लोकांना फक्त माहिती असतं मोतीबिंदू, पण मोतीबिंदूच्या सोबत डोळ्याच्या पडद्याचे आजार म्हणजे रेटिनाचे आजार असू शकतात.
बरोबर.
मी स्वतः रेटिना स्पेशलिस्ट आहे. तर रेटिनाचे जे आजकाल डायबिटीस खूप वाढलेले आहे, त्यामुळे लोकांमध्ये रेटिनाचे आजार खूप वाढलेले आहेत. तर रेटिनाचे तज्ज्ञ डॉक्टर मी आता स्वतः इकडे उपलब्ध असणार आहे. त्यानंतर आमच्याकडे बुबुळाचे स्पेशलिस्ट आहेत, हे डॉक्टर वरुण गुप्ता आमचे बुबुळाचे स्पेशलिस्ट आहेत. म्हणजे बुबुळाचे डोळ्याच्या कॉर्निया म्हणजे बुबुळाच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील तर ते ते हँडल करतात. म्हणजे बुबुळ प्रत्यारोपण ज्याला आपण म्हणतो, कॉर्नियल ट्रान्सप्लांट, ती सर्जरी सुद्धा आमच्या हॉस्पिटल्समध्ये होते. त्यानंतर काचबिंदूचे स्पेशलिस्ट, ग्लॉकोमा स्पेशलिस्ट आणि मोतीबिंदू, हे डॉक्टर दिनेश सुहान म्हणून आहे, ते काचबिंदू आणि मोतीबिंदूचे स्पेशलिस्ट आहेत.
नमस्कार सर.
तर एकाच छताखाली आम्ही सगळ्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. त्याच्यानंतर लहान मुलांचे स्पेशलिस्ट डोळ्यांचे डॉक्टर आहेत तेही आमच्याकडे व्हिजिटिंगला येतात. म्हणजे कसं आहे माहिती आहे, नाहीतर काय होतं, एका ठिकाणी पेशंट गेला त्याच्यानंतर दुसऱ्या,
त्यांना दुसरं हॉस्पिटल सजेस्ट करतात.
नंतर मग तिसरीकडे, असं पेशंटची धावाधाव होऊ नये, एकाच ठिकाणी सगळ्या सुविधा मिळाव्यात, all facilities under one roof हे आमचं उद्दिष्ट आहे.
काय बोलाल सर आजच्या प्रसंगी?
इथे बदलापूरमध्ये हे अशी फर्स्ट फॅसिलिटी आहे, जे जसं सरांनी सांगितलं की एकच रूफमध्ये सगळे अँड वर्ल्ड क्लास फॅसिलिटी इथे बदलापूरलाच आपल्याला आता भेटणार.
तर हे एक डोळ्याची सोनोग्राफीचं मशीन आहे. जेव्हा आपल्याला
तर भरपूर असे एक्सपिरियन्स डॉक्टरही आहेत तिथे, आपण मुलाखत घेण्याचा नक्की प्रयत्न करू.
ही डोळ्याची सोनोग्राफीची मशीन आहे, जेव्हा आपल्याला डोळ्याचा आतला पडदा दिसत नाही, जेव्हा मोतीबिंदू पिकलेला असतो किंवा बुबुळ खराब झालेलं असतं तेव्हा आपल्याला पडदा दिसत नाही, तेव्हा आपल्याला सोनोग्राफीने डोळ्याचा पडदा चेक करता येतो. ते डोळ्याच्या सोनोग्राफीची मशीन आहे. आणि इकडे आपण डोळ्यामध्ये जी लेन्स बसवतो मोतीबिंदूचं ऑपरेशन करून, ते लेन्सचं माप घेण्याची ही मशीन आहे. इकडे पेशंटला झोपून लेन्सचं माप घेतलं जातं.
तर पुन्हा एकदा आपण या मशिनीकडे नजर टाकण्याचा प्रयत्न करूया. जसं की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, आता बदलत्या टेक्नॉलॉजीनुसार आपल्याला गरज आहे ती म्हणजे ॲडव्हान्स मशिनरीची आणि तीच आपल्याला इन्फिगो या हॉस्पिटलमध्ये बघायला भेटत आहे. अजून कोणते सेक्शन आहेत सर इथे?
या या
तर खूप मोठं असं हे हॉस्पिटल आहे आपल्या बदलापूर पश्चिम विभागामध्येच. तर आता लवकरच इथे आपले शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांचं सुद्धा आगमन होणार आहे.
हे आमचं अकाउंट्स डिपार्टमेंट आहे हॉस्पिटलचं. त्यानंतर हे आहे काउन्सिलिंग डिपार्टमेंट. आता पेशंट जेव्हा डॉक्टरांनी त्यांना काही सर्जरी सांगितली, शस्त्रक्रिया सांगितली असेल, तर मग पेशंट आम्ही काउन्सिलिंग डिपार्टमेंटमध्ये पाठवतो, जिथे त्यांना पेशंटला सगळ्या कॉस्टबद्दल आणि सर्जरीच्या आणि सगळ्या सर्जरी कशी होते ते सगळं व्यवस्थित काउन्सिलर समजावून सांगतात. त्याच्यानंतर मेडिक्लेमची सुद्धा आमच्याकडे फॅसिलिटी असते, त्यामुळे कॅशलेस जर कोणाचं असेल तर ते क्लेम प्रोसेसिंगचं काम सुद्धा इकडे होतं.
मेडिक्लेम सगळ्यात मोठा विषय सरांनी इथे हायलाईट केलेला आहे. तर तुमच्याकडे मेडिक्लेम असेल तरी सुद्धा तुम्हाला इथे ती सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल करून मिळणार आहे.
त्यानंतर हा आहे प्री आणि पोस्ट ऑपरेटिव्ह लाऊंज, म्हणजे इथे सर्जरीच्या आधी आणि नंतर पेशंटना रिलॅक्सेशनसाठी आम्ही एरिया ठेवलेला आहे. आमचे डे केअर हॉस्पिटल असल्या कारणानं पेशंट आम्ही ॲडमिट करत नाही. डोळ्याच्या कुठच्याच हॉस्पिटल ऑपरेशनसाठी ॲडमिशनची गरज नसते. लिटरली तुम्ही सर्जरीसाठी या आणि त्याच्यानंतर आम्ही डोळ्यात काही औषधं टाकून डोळ्याची बाहुली मोठी करतो आणि सर्जरी 15 मिनिटं, मोतीबिंदूचं ऑपरेशन हार्डली 15 मिनिटाचं असतं आणि त्याच्यानंतर 2 तासाच्या आत तुम्ही हॉस्पिटलच्या बाहेर जाऊ शकता.
म्हणजे ऍडमिट होणारच नाही पेशंट, ऑपरेशनसाठी आला तरी सुद्धा नाही.
नाही, ॲडमिट म्हणजे डे केअर, रात्री राहायची गरज नाही आणि 2 ते 2.5 तासात पेशंट हॉस्पिटलमधून फ्री होतात.
बरोबर
आणि आम्ही कसं, आमच्याकडे जवळजवळ 90% ऑपरेशन्स डोळ्याच्या बाजूला इंजेक्शन न देता आम्ही करतो. पूर्वी कसं असायचं की डोळ्याच्या कोपऱ्यात इंजेक्शन देऊन डोळा बधीर करून आपण ऑपरेशन करायचो, तर तसं आजकाल होत नाही.
बरोबर.
आपण डोळ्यात फक्त ड्रॉप टाकून डोळा बधीर करतो आणि ऑपरेशन करतो. त्यामुळे ती अत्याधुनिक सुविधा जी फेको इमल्सिफिकेशन नावाची टेक्नॉलॉजी आहे त्यांनी आम्ही ते करतो ऑपरेशन. तर हे
तर खरंच इथं एक्सपिरियन्सचे डॉक्टर आहेत असं म्हणायला हरकत नाही. आपण बघत आहोत आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत संपूर्ण जी माहिती आहे या हॉस्पिटलची ती दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
आणि हे आमचं ऑपरेशन थिएटर आहे.
ऑपरेशन थिएटरकडे आपण आता वळत आहोत.
आता ऑपरेशन थिएटरमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की ऑपरेशन थिएटरमध्ये स्टरिलिटी खूप इम्पॉर्टंट असते. तर आमच्याकडे अशी प्रत्येक आमच्या हॉस्पिटलमध्ये असं हे आहे की 4 दरवाजे क्रॉस करून जायला लागतात. आता हा पहिला दरवाजा, हा दुसरा आणि आतमध्ये अजून 2 दरवाजे आहेत.
सिक्युरिटी मेंटेन केलेलं आहे.
त्यामुळे इन्फेक्शन कंट्रोलसाठी हे अत्यंत महत्त्वाचं, स्टरिलायझेशनसाठी हे खूप महत्त्वाचं असतं. ठीक आहे. तर हे आता ही चेंजिंग रूम आहे, आतमध्ये सुद्धा आपण येऊ शकतो. पण अजून तर या चेंजिंग रूम्स आहेत जिथे जेव्हा आता सध्या आम्ही अजून ऑपरेशन थिएटर आता सुरू करतोय म्हणून आता सध्या आत नाही, तर पुढे बाहेरच्या कपड्यातून आत जाणं अलाउड नसतं. इकडे चेंज करून त्याच्यानंतरच या दरवाजाच्या आतमध्ये जाता येतं. तर हे आमचं ऑपरेशन थिएटर. इकडे आम्ही ऑपरेशनच्या आधी स्क्रबिंग एरिया, ज्याला आम्ही हात साफ क्लीन करतो, तो स्क्रबिंग एरिया आहे. इकडे आतमध्ये ऑटोक्लेव म्हणून एक मशीन असतं ज्याने आम्ही सगळे इन्स्ट्रुमेंट स्टरिलाइज करतो. आणि हे आमचं मुख्य ऑपरेशन थिएटर जिथे प्रत्यक्ष ऑपरेशन होतं. आमचं ऑपरेशनचं मायक्रोस्कोप, हे आमचं ऑपरेशनचं मशीन.
खरं तर आज तुम्ही हा लाईव्ह बघत असाल तर खूप भाग्यवान आहात, कारण आपल्याला सगळ्या काही सुखसुविधा ह्या आपल्या बदलापूरमध्ये मिळत आहेत. बाहेर कुठेही जायची गरज नाहीये आपल्याला.
तर हे आमचं ऑपरेशन टेबल आहे ज्याच्यावर पेशंट झोपतो. हे मशीन आहे, मायक्रोस्कोप आहे ज्याने आम्ही त्याच्यातून बघतो ऑपरेशन करताना.
बरोबर.
आणि हे आमचं सर्जरीचं मशीन आहे. आणि हे अनस्थेशिया ट्रॉली आहे जे अनस्थेशियाच्या डॉक्टरांसाठी, आणि ती हे अनस्थेशियाचे इक्विपमेंट्स आहेत आमचे जे
आपण काय बोलाल सर आज या प्रसंगी?
हे अगदीच स्टँडर्ड नॉर्म्स अनुसार हे हॉस्पिटल आपण बनवलेले आहे बदलापूरमध्ये. सगळ्या पेशंटना आनंद वाटणार आहे या हॉस्पिटलच्या व्हिजिटमध्ये. मी आले तर बरं वाटेल सगळ्यांचा. आणि एकदम स्टँडर्ड ऑफ केअर एकदम मेंटेन ठेवलेलं आहे आम्ही इकडे.
आलेत का?
धन्यवाद. चला तर आता माननीय श्री वामनदादा म्हात्रे आपले शहर प्रमुख यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. आज खरे तर 15 ऑगस्ट निमित्ताने भरपूर असे इनॉग्रेशन सेलिब्रेशन्स आहेत आणि आता आपण बघत आहोत या ठिकाणी वामनदादा यांचं सुद्धा आगमन होत आहे.
एक मिनिट, एक्सक्यूज मी.
बघत रहा आपले बदलापूर. आपले बदलापूर एकमेव अशी वृत्तवाहिनी आहे जे लोकांपर्यंत सत्यता दाखवण्याचं काम करतो आणि या हॉस्पिटलमध्ये असलेल्या आधुनिक सुखसुविधा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपले शहर प्रमुख, कुटुंब प्रमुख वेळोवेळी हजर असतात नागरिकांच्या सेवेसाठी. तर आपण आता बघत आहोत.
बर्थडेची पार्टी.
तर या ठिकाणी सुंदर असा सत्कार आपल्याला इथे करताना दिसून येत आहे.
चला, घरातला कोणतरी आला बस झालं.
तर बघत रहा आपले बदलापूर. या ठिकाणी शहर प्रमुख माननीय श्री वामनदादा म्हात्रे यांच्या हस्ते आता इथे उद्घाटन सोहळा पार पडणार आहे.
डॉक्टर या.
मुख्य कोण आहेत?
हा, डॉक्टर आहेत. एकच मिनिट सर, एकच मिनिट.
आहे आहे, मी पण आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. न्यूज टेक मराठीच्या फेसबुक लाईव्ह तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बदलापूर शहरामध्ये इन्फिगो I care हॉस्पिटलचं उद्घाटन या ठिकाणी आमदार, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते आणि शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या उपस्थितीत पार पडतंय. न्यूज टेक मराठीच्या माध्यमातून तुम्ही हे लाईव्ह पाहताय आणि बदलापूर शहरातील सर्वात मोठं हॉस्पिटल
दीपक प्रज्वलन.
तर आपण बघत आहोत आता नेमकेच माननीय श्री वामनदादा म्हात्रे यांच्या हस्ते या सुंदर अशा I care हॉस्पिटलचा उद्घाटन समारंभ हा पार पडलेला आहे.
सर, थोडे असे क्रॉस होत सावकाश.
ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब सुद्धा आज इथं सुंदर अशा क्षणावरती उपस्थित आहेत. आपण बघत आहोत हे सुंदर असे क्षण आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच या इन्फिगो हॉस्पिटलचे संचालक श्री श्रीधर ठाकूर सर यांची सुद्धा आपण खूप खूप शुभेच्छा देऊया त्यांना पुढील वाटचालीसाठी, कारण सुंदर असं हॉस्पिटल त्यांनी आपल्या बदलापूरमध्ये इथे ओपन केलेलं आहे. त्यामुळे
एक मिनिट सर, एक मिनिट.
तर आता आपण बघत आहोत आपले शहर प्रमुख स्वतः इथे पाहणी करत आहेत, हॉस्पिटल कसं आहे, काय आहे त्याचं.
एक मिनिट.
नुकतंच आपण लाईव्हच्या माध्यमातून बघितलं इन्फिगो या हॉस्पिटलचे डायरेक्टर माननीय Shri Prasad Kamat sir, doctor Prasad Kamat sir आपल्यासोबत होते आणि त्यांनी आपल्याला संपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. सर, कसं वाटतंय आज या ठिकाणी आल्यावर? नमस्कार सर, कसं वाटतंय सर आज आपल्या बदलापूरमध्ये एवढं मोठं भव्य असं हॉस्पिटल ओपन झालंय?
आज भारतीय स्वातंत्र्याचे औचित्य साधून या ठिकाणी
इन्फिगो.
इन्फिगो I care centre आणि हॉस्पिटल या ठिकाणी बदलापूरमध्ये सुरू झालेलं आहे. माझ्या माहितीनुसार बदलापूरमधील हे सर्वात मोठं हॉस्पिटल असेल, जिथे बदलापूर नाही तर या परिसरातील सर्वच नागरिक असतील, बदलापूर अंबरनाथ तालुका असेल, ठाणे जिल्ह्यातून या ठिकाणी पेशंट्स येतील आणि हे सर्व डॉक्टर्स आणि याचे सगळे मालक जे आहेत ते अत्यंत चांगल्या पद्धतीमध्ये लोकांच्या डोळ्याची निगा राखण्याचं काम करतील. दृष्टी अत्यंत महत्त्वाची असते आणि ते देण्याचं कार्य या हॉस्पिटलमध्ये होईल. या हॉस्पिटलसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद सर. तर स्वातंत्र्य दिनाच्या या सुंदर अशा अवसरवरती आपण सरांना विचारूया.
हे आमचं मोतीबिंदूच्या ऑपरेशनचं मशीन आहे सर, आणि
सर, तुम्ही काय बोलाल?
येतो आता मी चेक करायला येतो, उद्या परवा येतो चेक करायला.
हा आणि मायक्रोस्कोप आहे. या
आज आपण बघत आहोत सकाळपासूनच भरपूर असे सोहळे पार पडत आहेत आणि त्यातलाच एक सुंदर असा हा हॉस्पिटलचं ओपनिंग आपण बघत आहोत आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून.
थोडक्यात मला सांगा की बदलापुरातलं सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे. आपण आमदारांसोबत सुद्धा चर्चा करणार आहोत. बदलापुरातलं सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे, आता बाहेर जाण्याची गरज लागणार नाहीये. काय सांगाल आणि बदलापूरकरांना आवाहन काय कराल?
बदलापूरची लोकसंख्या ही वाढती लोकसंख्या आहे. कमीत कमी 18,000चं शहर होते, ते आता 4.5-5 लाखावर गेलेले आहे आणि अशा हॉस्पिटलची बदलापूर शहराला गरज आहे.
बरोबर.
आम्हाला एखादा डोळ्याचा आजार झाला तर डोंबिवली, ठाणा, ठाण्यानंतर मुलुंड, मुलुंडनंतर मुंबई या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना जायला लागत होतं.
तर आपण आताच बघितलं की वामनदादा म्हात्रे शहर प्रमुख यांच्या हस्ते इथे उद्घाटन सोहळा हा संपूर्णपणे पार पडलेला आहे. तरी सुद्धा इथे भरपूर असे स्टाफ आपण बघत आहोत.
आता
इन्फिगो.
रिसेप्शनवरती सुद्धा खूप सुंदर अशी मॅनेजमेंट इथे केलेली आहे.
इन्फिगो यांच्या माध्यमातून या हॉस्पिटलची निर्मिती या बदलापूर शहरामध्ये झालेली आहे.
तर तुम्ही सुद्धा या हॉस्पिटलला एकदा नक्की व्हिजिट करा.
नक्कीच याचा फायदा इथल्या सर्व गोरगरीब मध्यमवर्गीयांना होईल असं मला वाटतं.
आपल्या स्टेशनपासून, बदलापूर स्टेशनपासून अगदी एका मिनिटाच्याही नाही, अगदी इथे उभं राहिलं तर बदलापूर स्टेशन आपल्याला
अर्थात धन्यवाद वामनदादा दिलेल्या
थोडं थोडं
दिसेल,
माहिती संदर्भात.
हॉस्पिटल
आपल्यासोबत आमदार
एवढ्या जवळ आहे.
या ना,
तर आपण
ज्ञानेश्वर म्हात्रे,
या ना सर.
नक्कीच मॅडमला बोलण्याचा प्रयत्न करूया.
हां, सॉरी सर.
नमस्कार मॅम, काय बोलाल आज या ठिकाणी सुंदर असा सोहळा झालाय, संपन्न झालाय?
हे इकडे पेशंट ऑपरेशनच्या आधी आणि नंतर रिलॅक्सेशन रूम आहे.
भाषण पण मस्त आलं.
ही काउन्सिलिंग रूम आहे जिथे आम्ही पेशंटना
रत्नाला आले होते तेव्हा साहेबांना आपण ॲम्ब्युलन्स ओपनिंग केलं
हे आमचे डायग्नॉस्टिक रूम आहे. इथे सगळ्या अत्याधुनिक उपकरणं आहेत चेक करायची. रेटिनाचं स्कॅनिंग वगैरे सगळं केलं जातं.
रत्नाला आले होते, ॲम्ब्युलन्स ओपनिंग केलं होतं.
खरं तर सकाळपासून सर भरपूर अशा कार्यक्रमांमध्ये आहे, तरी सुद्धा एक सुंदर असं हास्य आपल्याला त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय.
हे
कुटुंब प्रमुखाची जबाबदारी परिपूर्णरित्या ते निभवत आहे आणि आपण असेच त्यांना पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देऊया. वेळात वेळ काढून इन्फिगो या हॉस्पिटलमध्ये त्यांनी व्हिजिट केलेलं आहे. त्याचमुळे इथले जे संचालक आहेत, त्याचबरोबर मॅनेजिंग डायरेक्टर यांच्यातर्फे आणि आपले बदलापूरतर्फे आपण खूप खूप या इन्फिगो या हॉस्पिटलला शुभेच्छा देऊया. बघत रहा आपले बदलापूर हे हॉस्पिटल भरपूर अशा उंच थरावर जावं. इथले डॉक्टर खूप एक्सपिरियन्स डॉक्टर आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये नागरिकांच्या सेवेसाठी हजर असलेलं इन्फिगोला आपण पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देऊया.
हां हां आमच्याकडे ज्या ट्रीटमेंट होतात ते माफक दरामध्येच होतात. हां, ते कसं असतं, आमचं कन्सल्टेशन साधारणतः 300-400 रुपयाच्या आसपास असतं.
तुम्ही सुद्धा भरपूर अशा कमेंट करा, शुभेच्छा आणि पूर्ण कमेंट सेक्शन भरून द्या. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर.
त्याच्यानंतर जर काही रेटिनाचं स्कॅनिंग वगैरे लागलं तर ते मुंबईत जे
भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.